कळंब तालुका आंबेगाव येथे शेतात काळ्या रंगाच्या कापडी चार बावल्या व टाचण्या टोचलेली चार लिंब, अंगारा टाकलेला नारळ मिळून आल्याने खळबळ उडाली आहे. जादूटोणा कायद्यानुसार पती पत्नीवर मंचर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मंचर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी रसिका भालेराव वय 45 या व्यवसायानिमित्त बाणेर पुणे येथे राहत असून त्यांची कळंब तालुका आंबेगाव येथे शेती आहे. शेती असलेल्या दगडीमाळा येथील शेतात फिर्यादी रसिका भालेराव यांची चुलत सासू प्रिया बिपिन भालेराव व चुलत सासरे बिपिन वामन भालेराव दोघे राहणार कळंब तालुका आंबेगाव यांनी फिर्यादी रसिका भालेराव यांच्या जमिनीच्या गेटच्या बाजूने तुटलेल्या जाळीतून अनाधिकाराने आत प्रवेश करून शेतात वेगवेगळ्या ठिकाणी चार काळे रंगाच्या टाचण्या टोचलेली चार कापडी बावल्या व टाचण्या टोचलेली चार लिंब, नारळ व त्यावर काळ्या रंगाचा अंगारा असलेल्या वस्तू टाकल्या. त्यावेळी शेतात असलेला शेतकामगार नितीन शेळके यांनी त्यांना तुम्ही शेतात का आले असे विचारलं असता त्यांनी शेतमजुरासही दमदाटी केली आहे. याबाबत प्रिया बिपिन भालेराव, बिपिन वामन भालेराव या पती पत्नीवर जादूटोणा कायद्यानुसार मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक रागिनी कराळे पुढील तपास करत आहे. झालेल्या घटनेबाबत माहिती देताना शेतकामगार नितीन शेळके म्हणाले,
माझं नितीन सुधाकर शेळके.
हा, इथं काय काम करता? कळंबचा जो दगडीमळा आहे, हा, तिथं नेमकं कोणाच्या फार्मवर काम करता तुम्ही?
अच्छा, मी रोहन अजित भालेराव, रसिका रोहन भालेराव आणि केतन अजित भालेराव, अर्चना अजित भालेराव असं हे 5 एकर 9 गुंठ्याचं यांचं फार्म हाऊस आहे.
हां.
तर इथं मी मॅनेजर म्हणून सगळी कामं पाहतो.
हां.
जसं की ट्रॅक्टर लावणे, मजूर लावून सगळी कामं करून घेणे, जनावरांचं सगळं पाहतो.
किती वर्षापासून काम करता?
मला आता इथं येऊन 1 वर्ष झालं.
ठीक.
याच्या पहिलं 2019मध्ये मी तळेगावलाच होतो त्यांच्याकडे. त्यांच्या चुलत्यांचं ऑफिस होतं, CA plus कन्स्ट्रक्शनचं.
okay. Okay.
तर मी 12 वर्ष तिथं होतो. लॉकडाऊनमध्ये मी गावी गेलो आणि 2024 मे, 28 2024 मेला मी इथं जॉईन झालो परत साहेबांच्या फार्म हाऊसवर.
बरं, काय नेमकं काय घटना घडली, कसं झालं काय?
हां, तर तारीख 8 तारीख होती.
हां.
वेळ 4 4:30 वाजले होते सायंकाळचे.
हां.
मी जनावरांसाठी खायला टाकत होतो. तिथं गोठ आहे आमचा त्या बाजूला, बघू शकता त्या नारळाच्या बाजूला.
हां. हां हां.
तर मी तिथं जनावरांपाशी त्यांना खायला टाकत होतो.
हां.
त्याच्यानंतर बिपिन भालेराव आणि त्यांचे मिसेस प्रिया भालेराव ते गेटमधून आतमध्ये आले.
कुठल्या गेटमधून? ह्या हां हां हां.
हेच समोरचं गेट आहे पूर्वेचं.
हां.
तर इथून ते आतमध्ये आले.
हां.
आतमध्ये आल्याच्यानंतर मी पाहिलं त्यांना की ते आतमध्ये आलेत. आल्याच्यानंतर मग मी विचारायला गेलो, बाबा तुम्ही कसं काय आले, काय साहेबांना विचारलं का तुम्ही काय?
हां हां
तर मग त्यांच्या हातामध्ये त्या प्रिया काकीच्या हातामध्ये एक बॅग होती, त्यांनी मी जसं असं पाठीमागे घेतली.
हां.
<clears throat> त्याच्यानंतर मग मला विचारलं की तुझा काय संबंध नाही बोलले इकडे यायचा.
तुम्हाला म्हटलं?
हां, मला बोलल्या की मी एक लेडीज आहे, माझे वडील क्लास 1 ऑफिसर अधिकारी होते, मला सगळं कायदे कानून माहीत आहेत, जर तू ह्याच्यात पडशील तर तुला मी बघून गेली, एक मी स्त्री आहे बोलल्या, आणि नाहीतर तू इथून निघून जा, नाहीतर मार खाशील, असं एवढं बोलल्या की त्याला काही न बोलता मी परत निघून गेलो माझ्या कामासाठी.
हां. ओके.
मग ते दोघं इथून इकडे गेले, असे एक 15-20 मिनटं तिथपर्यंत जाऊन दोघेही परत रिटर्न आले आणि असे हातवारे केलेले मला तिथून लक्षात येत होतं की असं असं केलेलं हे ते.
हां.
आणि मग नंतर जाताना त्यांच्या हातामध्ये ती बॅग नव्हती.
नव्हती. हां.
हां, इकडे जाताना बॅग होती, इकडे जाताना बॅग नव्हती. त्याच्यानंतर मग ते लोक निघून गेली. मग मी साहेबांना त्यांना कॉल केला आमच्या की असे असे आले, त्यांनी मला अशी धमकी दिली.
कोणाला कॉल केला?
मी रोहन अजित भालेराव यांना कॉल केला, पण ते त्यांनी नाही कॉल उचलला. त्यांच्या मिसेसनी म्हणजे रसिका रोहन भालेराव यांनी माझा कॉल घेतला त्यांनी. मग त्यांना ती कल्पना दिली. मग ते बोलले की आपण यात्रेला आल्याच्या नंतर बघू काय असेल ते तिथं आल्यानंतर.
बघू.
मग ते यात्रेला इकडं आल्याच्या नंतर त्यांनी विचारलं कसं कुठे आले, काय केलं कुठं. मग आम्ही इकडे आल्याच्या नंतर मग इकडे येताना आम्हाला ते निदर्शनास आलं.
काय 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 पाहायला मिळालं?
हां, तर आम्ही तिथं थांबलेले, पहिले तिथं गेलो, ते इथं थांबले होते.
हां.
त्या स्पॉटला गेल्याच्या नंतर आम्हाला तिथे एक नारळ सापडला.
नारळ. हां.
हां, त्याच्यानंतर असं पुढं येत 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 आम्हाला ह्या बाजूला म्हणजे इथं 2 लिंब सापडली.
इथं. हां हां
हां, आणि या इथं 2 लिंब सापडली आणि त्या लिंबांना अशा टाचण्या आणि त्याच्यावरती बुकटा वगैरे काळ्या कलरचा टाकलेला होता त्याच्यावर.
हां
मग त्याच्यानंतर पुढे गेलो, आम्हाला काय सापडलं नाही. मग त्याच्यानंतर 4-5च्या दरम्यान माझ्याकडे रोटर येणार होता मधले रोटरण्यासाठी, आणि आम्ही कलिंगड, भोपळा, दोडके असे वेल लावलेले आहेत. मग ते वेल असं लोटरला आडवे येतील म्हणून आम्ही ते वेल बाजूला करत होतो. मग त्या वेलीखाली परत 4 बाहुल्या सापडल्या मला, त्याला पण टाचण्या वगैरे अशा खोचलेल्या होत्या.
हां हां हां. म्हणजे बघा, एकंदर ह्या घटना घडल्या, जादूटोणा करण्याचा प्रयत्न झाला आणि या संदर्भात मंचर पोलीस स्टेशनला रितसर फिर्याद दाखल झाली.
तर हां, हो हो हो, रीतसर फर्याद दाखल.
परंतु अजून अंधश्रद्धेचा कळस आहे सगळीकडेच. अशा पद्धतीने काही ठिकाणी जुन्या विचारसरणी किंवा काहीतरी वेगळं करायचं म्हणून काही लोक करतात आणि अशा घटना घडतात.
बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर
तर या संदर्भात आता पोलीस काय कारवाई करतात ते पाहूया.
बरोबर
परंतु असं जादूटोणा, लिंबू, नारळ किंवा काही ठेवून कोणाला कोणत्या जीवनात काही फरक पडत नाही.
बरोबर आहे,
परंतु एक मनात श्रद्धा असते किंवा जुन्या अंधश्रद्धा म्हणून काहीतरी कोणाचं वाईट करायचं म्हणून हा प्रकार केलेला आहे.
बरोबर आहे, बरोबर.
या संदर्भात मंचर पोलीस ठाण्याने संबंधितावर गुन्हा दाखल केला असून मंचर पोलीस पुढील तपास करत आहे.
अच्छा. हं.